नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत विभक्तीचे प्रकार. तर याच्या अगोदर आपण कालच्या भागामध्ये काय पाहिलेलं आहे, तो आपला भाग 1 होता. तर भाग 1 मध्ये आपण पाहिलेला आहे विभक्ती म्हणजे काय, विभक्तीची व्याख्या पाहिलेली आहे, कारक म्हणजे काय, प्रत्यय कशाला म्हणतात, उपसर्ग कशाला म्हणतात, सामान्य रूप कशाला म्हणतात, हे आपण पहिल्या भागामध्ये पाहिलेलं आहे. तो भाग तुम्ही नक्की पहा. आजच्या भागामध्ये आपण विभक्तीचे एकूण प्रकार किती हे पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण आपल्या आजच्या टॉपिककडे वळूया. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विभक्तीचे प्रकार. त्या अगोदर आपण म्हणजे वाक्य म्हणजे काय, क्रियापद काय असते ते थोडासा आपण आढावा घेऊया. तर मित्रांनो, प्रत्येक वाक्य म्हणजे एक विधान असते. काय असते? विधान असते. प्रत्येक वाक्य म्हणजे एक विधान असते. तर यात क्रियापद हा प्रमुख शब्द असतो. तर प्रत्येक वाक्यामध्ये क्रियापद हा प्रमुख शब्द असतो. तसेच वाक्यात क्रिया करणारा कोणीतरी असतो. वाक्यात क्रिया करणारा कोणीतरी असतो त्यास कर्ता असे म्हणतात. वाक्यात क्रिया करणारा कोणी असतो किंवा कोणीतरी असतो त्याला कर्ता असे म्हणतात. तर कर्ता कसं ओळखायचं, क्रियापद कसं ओळखायचं, कर्म कसं ओळखायचे हे आपण पुढे पाहणारच आहोत. तो भाग आपण अगदी डिटेलमध्ये घेणार आहोत, तर तोही तुम्ही व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो. पुढे आहे, वाक्यातील क्रिया ज्याच्यावर घडते तो घटक म्हणजे कर्म होय. वाक्यातील क्रिया ज्याच्यावर घडते तो घटक म्हणजे कर्म होय. तर मित्रांनो, आपण एक उदाहरण घेऊ. त्या उदाहरणावरून तुम्हाला कर्ता, कर्म, क्रियापद ते समजून जाईल. उदाहरणार्थ आपण उदाहरण घेऊ, राम आंबा खातो. राम आंबा खातो हे उदाहरण आपण घेतलेलं आहे. तर मित्रांनो, प्रत्येक वाक्य म्हणजे एक विधान असते. आपण पाहिलं हे विधान आहे. तर ही क्रिया करणारा वाक्यात कोणतरी कर्ता असतो, बरोबर? हे वाक्यात क्रिया करणारा कोणतरी कर्ता असतो. कर्ता कसा ओळखायचा? तर क्रियापदाचा मूळ शब्द काय होतो? खातो. म्हणजे खातोचा मूळ शब्द काय होतो? खा. तर या खाला नारा हा प्रत्यय लावला नारा हा प्रत्यय लावून प्रश्न विचारला तर आपल्याला कर्ता मिळतो. तो कसा? खातोचा मूळ शब्द खातो हे क्रियापद आहे. तर मित्रांनो, अगोदर आपल्याला वाक्यामध्ये क्रियापद ओळखता आलं पाहिजे. तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजेच क्रियापद होय. काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजेच क्रियापद होय. आपण जर म्हणलं राम आंबा तर वाक्य पूर्ण होत नाही. खातो या शब्दानेच वाक्याचा अर्थ पूर्ण होतो किंवा वाक्य पूर्ण होतं, म्हणून खातो हे क्रियापद आहे. तर आपण कर्ता काय शोधायचा? तर या खातो या शब्दाचा मूळ शब्द काय आहे? खा. तर खाला नारा हा प्रत्यय लावून प्रश्न विचारायचा. तर खाणारा कोण असा प्रश्न विचारला तर आपल्याला उत्तर भेटतं राम. त्या वाक्यातील राम हा कर्ता आहे. आणि खाण्याची क्रिया कशावर घडते? राम काय खातो किंवा कशावर घडते? तर आंबा हे याचं कर्म आहे. तर क्रियापद या वाक्यामध्ये प्रमुख असते. तर मित्रांनो, तर यावरून तुम्हाला समज असेल कर्ता काय असतो, कर्म काय असते किंवा क्रियापद काय असते, तुम्हाला या उदाहरणावरून समजलं असेल. तर मित्रांनो, आपण कर्ता, कर्म, क्रियापद कसे ओळखायचे पुढील भागामध्ये आपण पाहणारच आहोत. तोपर्यंत तुम्हाला समजण्यासाठी मी हे सांगितलेलं आहे. पुढे आहे मित्रांनो, नामांचा क्रियापदाशी असणारा संबंध हा 8 प्रकारचा आहे. नामांचा क्रियापदाशी असणारा संबंध हा 8 प्रकारचा आहे. तसेच यावरून विभक्तीचे एकंदर 8 प्रकार मानले जातात. नामांचा क्रियापदाशी किती प्रकार संबंध आहे? 8 प्रकार संबंध आहे. त्यामुळे विभक्तीचे एकूण 8 प्रकार मानले जातात. नामांचा क्रियापदाशी असणारा संबंध हा 8 प्रकारचा आहे, म्हणून विभक्तीचे एकंदर 8 प्रकार मानले जातात. तर ते कोणते कोणते आहेत? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी. या ठिकाणी आपण अष्टमी न म्हणता संबोधन. काय म्हणायचं? संबोधन. संबोधन म्हणजे बोलवणे किंवा हाक मारणे. तर तुम्ही काय करताल की प्रथमा, द्वितीया, तृतीया, 4 वर्ण चतुर्थी, 5 वर्ण पंचमी, 6 वर्ण षष्ठी, 7 वर्ण सप्तमी, 8 वर्ण अष्टमी असे म्हणताल. तर ते चुकीचं आहे मित्रांनो. 8ला आपण अष्टमी न म्हणता संबोधन असे म्हणतो. तर मित्रांनो, यातील पहिल्या सातांना संस्कृतमधील नावे दिलेली आहेत. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी या सातांना संस्कृतमधील नावे देण्यात आलेली आहेत. तर 8व्या संबंधाच्या वेळी हाक मारली जाते.
म्हणून त्याला अष्टमी असे न म्हणता संबोधन असे म्हणतात. वरती तुम्हाला मी सांगितलं होतं की 8ला अष्टमी असे न म्हणता आपण त्या ठिकाणी संबोधन असे म्हणतो. तर मित्रांनो, आठव्या संबोधनाच्या वेळी हाक मारली जाते म्हणून त्याला अष्टमी असे न म्हणता काय म्हणतात? संबोधन. काय म्हणतात? संबोधन. पुढे आहे संबोधन म्हणजेच काय? तर संबोधन म्हणजेच हाक मारणे किंवा बोलवणे होय. तर मित्रांनो, संबोधन म्हणजे काय? तर हाक मारणे किंवा बोलवणे. आता मित्रांनो, आपण विभक्तीचा एक तक्ता पाहूया. तर प्रत्येक विभक्तीचे प्रत्यय काय आहेत, कोणते आहेत ते आपण पुढील तक्त्यावरून समजून घेऊया. तर आपल्या पुढे तक्ता दिलेला आहे. एक वचन, अनेक वचन, विभक्ती, प्रत्यय, ते शब्दाची रूपे, प्रत्यय शब्दाची रूपे, अनेक वचनातील शब्दाची रूपे, एक वचनातील शब्दाची रूपे. तर एक वचनामध्ये प्रत्ययमध्ये प्रत्यय काय आहेत, तर अनेक वचनामध्ये प्रत्यय म्हणजे प्रत्यय काय आहेत हे आपण तक्त्यावरून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही तक्ता हा पाठच करून ठेवा प्रत्ययांचा, हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला याच्यावरून विभक्ती समजण्यास एकदम सोपं जाईल. तर मित्रांनो, प्रथमेला कोणताही प्रत्यय नाही. प्रथमेला कोणताही प्रत्यय नाही. तर द्वितीयचे प्रत्यय काय आहेत? एक वचनातील सलाते आणि द्वितीयचे अनेक वचनाचे प्रत्यय काय आहेत? सला नाते. शब्दाचे रूप आहेत फुलास, फुलाला. अनेक वचनातील शब्दाचे रूप आहेत फुलांस, फुलांना. तर तृतीयचे एक वचनातील प्रत्यय आहेत ने एशी. शब्दाचे रूप आहेत फुलाने, फुलाशी. तसेच तृतीयेचे अनेक वचनातील प्रत्यय आहेत नि शी ई ही. काय आहेत? नि शी ई ही. तर अनेक वचनातील तृतीयेची शब्दाचे रूप आहेत फुलांनी, फुलांशी इत्यादी. पुढे आहे चतुर्थी. चतुर्थीचे एक वचनातील प्रत्यय आहेत सलाते, सलाते व शब्दाचे रूपे आहेत फुलास, फुलाला. तसेच चतुर्थीचे अनेक वचनातील प्रत्यय आहेत सलानाते व शब्दाचे रूपे आहेत फुलांस, फुलांना इत्यादी. पुढे आहे पंचमी. कोणती विभक्ती आहे? पंचमी. तर पंचमीचे एक वचनातील प्रत्यय आहेत ऊन हुन, ऊन हुन व शब्दाचे रूपे आहेत फुलाहून. तसेच पंचमीचे अनेक वचनातील प्रत्यय आहेत ऊन हुन, ऊन हुन. याचे पंचमीचे एक वचनात आणि अनेक वचनात प्रत्यय सेमच राहतात, तुम्ही पाहू शकता ऊन हुन, ऊन हुन. तर ऊन हून अनेक वचनाचं त्या शब्दाचे रूप होतं फुलाहून. पुढे आहे षष्टी. षष्टीचे एक वचनातील प्रत्यय आहेत चा, ची, चे. तसे शब्दाचे रूप आहेत फुलाची, फुलाचा, फुलाचे इत्यादी. तसेच षष्टीचे अनेक वचनातील प्रत्यय आहेत चा, ची, चे. याचे देखील प्रत्यय सेम आहे, चा, ची, चे, चा, ची, चे एक वचनामध्ये, अनेक वचनामध्ये. फुलांचा, फुलांची, फुलांचे हे शब्दाचे रूपे अनेक वचनामध्ये षष्टीचे होतात. तर सप्तमी. सप्तमी या विभक्तीचे एक वचनातील प्रत्यय आहेत त इ आ, त इ आ व शब्दाचे रूप होते एक वचनातील फुलात. तसेच अनेक वचनातील प्रत्यय आहेत त इ आ, तर अनेक वचनाच्या शब्दाचे रूप होतं फुलांत. तर आपली आठवी विभक्ती आहे अष्टमी असे न म्हणता तर आपली विभक्ती आहे संबोधन. तर संबोधनला एक वचनामध्ये प्रत्यय नाही आणि त्याचे शब्दाचे रूप होते फुला. तर अनेक वचनातील प्रत्यय आहे संबोधनचे नो, तर त्याच्या शब्दाचे रूप होते फुलांनो. फुलांनो काय होईल? फुलांनो. तर मित्रांनो, या तक्त्यावरून तुम्हाला एक समजलं असेल की द्वितीया आणि चतुर्थीचे प्रत्यय सेम आहेत. द्वितीया आणि चतुर्थीचे प्रत्यय सेम आहेत. तर याच्यातील फरक कसा ओळखायचा ते आपण विभक्तीचे कारकार्थ या भागामध्ये आपण समजून घेणार आहोत, त्याच्यावरून तुम्हाला ते समजून जाईल. तर मित्रांनो, हा होता विभक्तीचा भाग 2. तर भाग 2 म्हणजे आपण विभक्तीचे प्रकार शिकलेलो आहोत. तर कर्ता म्हणजे काय, क्रियापद काय असते, कर्म काय असते याचा आपण थोडक्यात आढावा घेतलेला आहे. त्याचा आपण पुढच्या भागामध्ये आपण एकदम डिटेलमध्ये अभ्यास करणारच आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ आपला सामान्य रूपावरती असणार आहे. तर सामान्य रूपावर हा व्हिडिओ आपला एकदम डिटेलमध्ये अगदी बेसिकपासून असणार आहे. तर मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.